नमस्कार मित्रांनो, दादाची दादागिरी कधी संपणार? मालेगावात होणार मोठी लढाई. काय आहे का आणि आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. एका मतदारसंघात महायुतीच्या दादांची दादागिरी, दुसऱ्या मतदारसंघात उमेदवारच नसल्याचे निवडणुकीपूर्वीच हार. काय आहे सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. राज्यातील लक्षवेधी लढत, घरेणेशाही, नातेवाईकांमध्ये लढत, बलाढ्या उमेदवार यामुळे चर्चेत आहे. परंतु मालेगावच्या लढतीत त्या ठिकाणी सामाजिक परिस्थितीमुळे चर्चा असतात. एकीकडे हिंदू मतदार तर दुसऱ्या मतदारसंघात मुस्लिम मतदार आहेत आणि हीच कहाणी आपण आज आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. यंत्रमाग उद्योगाचे शहर म्हणून प्रसिद्ध असलेले मालेगाव शहराचे नाव एकांताच दंगल आणि बॉम्बस्फोट असे चित्र उभा राहते. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव हे प्रमुख शहर आहे. यंत्रमाग उद्योगामुळे हे शहर प्रसिद्ध झाले आहे. हा उद्योग कसा वाढला याची बीजे स्वातंत्र्य काळापूर्वी काळात आहेत. 1857च्या स्वातंत्र्य लढाईनंतर ब्रिटिश सरकारने उत्तर प्रदेशातील विणकरांवर अत्याचार सुरू केला होता. त्यामुळे विणकरांना नवीन ठिकाणाचा शोध घ्यावा लागला. मग हजारो विणकरांनी मालेगाव शहरामध्ये येऊन आपले बस्तान मांडले. त्यानंतर ते या ठिकाणचे झाले. त्यांनी या ठिकाणी यंत्रमाग उद्योग उभारले. दंगलीचा काळ इतिहास हा शहराचा आहे. त्यामुळे कोणत्याही निवडणुकीत मालेगावकडे विशेष लक्ष असतं. संवेदनशील असलेल्या या शहरात मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्य असे दोन मतदारसंघ येतात. मालेगाव मध्य मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील मालेगाव महानगरपालिकेचे वार्ड येतात. मालेगाव मध्य हा विधानसभा मतदारसंघात धुळे लोकसभा मतदारसंघात मोडतो, तर मालेगाव बाह्य मतदारसंघात नाशिक जिल्ह्याचे मालेगाव तालुक्यातील वडनेर, करंजगव्हाण, झोडके, दाभाडी, सौंदये, मालेगाव हे महसूल मंडळी आणि मालेगाव महानगरपालिकेचे वार्ड 1 ते 7, 21 ते 25 येतात. हा मतदार संघही धुळे लोकसभा मतदारसंघात येतो. दोन्ही मतदारसंघात खूप फरक येतो, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्य या दोन्ही मतदारसंघात खूप फरक असतो. मालेगाव मध्य मतदारसंघात पूर्णपणे मुस्लिम बहुल वस्ती असतात. दुसरीकडे मालेगाव बाह्य मतदारसंघात हिंदू वस्ती आहे. एका ठिकाणी काँग्रेस MIMचे तर दुसऱ्या ठिकाणी संघाचे शिवसेनेचे वर्चस्व आहे. मालेगाव बाह्य या मतदारसंघात गेल्या अनेक वर्षापासून विद्यमान मंत्री आणि शिवसेना उमेदवार दादाजी भुसे यांनी दादागिरी आहेत.
2004च्या विधानसभा निवडणुकीत दादाजी भुसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत हिरे आणि भाजपाचे प्रसाद हिरे यांचा पराभव केला होता. त्यानंतर त्यांनी या मतदारसंघातील सर्वोच्च सोडलं नाही. 2009 मध्ये ते शिवसेनेत दाखल झाले होते. मग 2009, 2014 आणि 2019 मध्ये त्यांचाच विजय झाला होता. यंदा मात्र दादाजी भुसे यांच्या समोर मोठं आव्हान आहे. त्यांचे एका काळचे खांदे समर्थक बंडू काका बच्छाव यांचा विरोधात अपक्ष म्हणून मैदानात उतरले आहेत. तसेच दुसरीकडे त्यांचे कट्टर राजकीय हाडवैर असलेले शिवसेना उद्धव ठाकरे उमेदवार अद्वय हिरे आहेत. त्यामुळे आता ही लढाई तिरंगा होणार आहे. मालेगाव बाह्य 2019 विधानसभाचा निकाल कसा लागला होता, आपण याकडे थोडं लक्ष टाकूया. मागील 2019 मध्ये निवडणुकीत शिवसेनेचे दादा भुसे आणि काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यात लढत झाली होती. या लढतीत दादा भुसे यांचा 47 हजारांच्या मताधिक्याने विजयी झाला होता. दादा भुसे यांचा 1,21,252 मते मिळाली होती, तर तुषार शेवाळे यांना 73,568 मते मिळाली होती. या मतदारसंघात लोकसभेतील चित्र पाहायला तर महायुतीला 1,27,454 आणि महाविकास आघाडीला 72,242 मते मिळाली होती. लोकसभाचा ट्रेंड कायम राहिल्यास दादा भुसे यांचा विजयी सोपा आहे, परंतु आता बंडू काका बच्छाव यांचे आव्हान त्यांच्या समोर आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.